हाय हॅलो नमस्कार, मी स्वाती. माझ्या Swati Yadav Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. तर तुम्ही देत असलेल्या शॉर्ट व्हिडिओला भरभरून प्रेमामुळे मी खरंच तुम्हा सर्वांची आभारी आहे. आणि मला कधी असं वाटलंही नव्हतं की इतक्या लवकर चॅनल ग्रो होईल किंवा मी काही करू शकेन. तर म्हटलं आज माझी स्वतःची थोडी ओळख करून द्यावी तुमच्यासोबत. मी कुठे राहते, घरी कोण कोण आहे, मी काय करते, याची सर्वाची माहिती आज तुम्हाला द्यायची मी ठरवली. तर माझं नाव तर तुम्हाला आता कळलंच असेल, माझं नाव आहे स्वाती. आमच्या घरी आम्ही पाच जण राहतो. मी, माझे मिस्टर, सासूबाई आणि दोन मुले. मुलगा तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतच असेल, आयुष आमचा. तर आरोही असते हॉस्टेलला. तर आता तर आम्ही चार जण राहतो. मी एक साधी गृहिणीच आहे आणि माझं गाव आहे सांगली जिल्ह्यात. गावाकडे राहतो आम्ही. त्यामुळे गावाकडे एखादं चॅनल उघडणं किंवा काय बोलणं ही सुद्धा एक चर्चेचा विषय ठरू शकतो. हे मला तर आधीपासूनच माहिती आहे, पण आपल्याला काहीतरी ओळख निर्माण करायची आहे म्हणून मी काहीतरी चॅनल ओपन केलं. पण त्याला तुमचा सपोर्ट इतका छान मिळाला की मला रोज व्हिडिओ कंटिन्युअसली करावे असेच वाटायला लागले आता. तर मला वाटतं की प्रत्येक गृहिणीने काही ना काही स्वतःचं अस्तित्व बनवायलाच पाहिजे. भले ते यूट्यूब चॅनल असू दे, काहीही असू दे. मी गृहिणी जरी असले तर टेलरिंग काम करत होते, बाकीच्या पण कामांची मला आवड आहे. काही ना काही करून आपलं अस्तित्व निर्माण करायचं असं माझं आधीपासूनच ठरलेलं आहे. पण आता मी यूट्यूब चॅनल असंच चालू केलं होतं, पण इतका छान सपोर्ट मिळाला. भीत भीत चालू केलेलं चॅनल खूप छान ग्रो व्हायला लागले आणि त्यामध्ये सर्वात मोठा वाटा हा तुमचाच आहे. त्यामुळे तुमचा सपोर्ट आणि आशीर्वाद कायम असेच राहिले पाहिजेत. जसे तुम्ही शॉर्ट व्हिडिओला प्रेम देताय तसेच लॉंग व्हिडिओला पण माझ्या असाच सपोर्ट करा. हा माझा पहिलाच face to face camera video आहे, त्यामुळे जर काय व्लॉगमध्ये तुम्हाला चुकीचं वाटलं असेल तर कमेंट करून तुम्ही नक्की सांगू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू पुन्हा एकदा अशाच छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.